हॅलो.
ताई चांगली लपाछपी चालू आहे हो.
हो, तेच ना, मी लावते तुम्ही मला डबल फोन आला, कॉल आला काय तुम्हाला?
<laughs> <chuckles> म्हणजे तुम्हाला मी करते तेव्हा तो उचलला जात नाही, तुम्ही मला करता तेव्हा तो नाही.
हो ना, अहो मी लावला होता तर तुम्ही व्यस्त होत्या, मग परत लावला.
हां.
हो ना.
हो ना, व्यस्तच होता का आज सुट्टी होती गुड फ्रायडेची.
हा.
पण काय मला प्रत्येक फोन काही घेता नाही आला आज, कारण सासऱ्यांना मला ते डोळे चेकिंगला कुठे-कुठे न्यावं लागलं.
हो का?
हां, मग आज माझा पूर्ण दिवस त्यांना फिरवण्यातच गेला.
हो हो.
<chuckles>
हो मग काय. <laughs> मग काय.
हं. मग ते कसं वयस्कर आहेत आणि मुलांना पण सुट्ट्या नाही.
हो मग काय, सगळंच बरोबर आहे.
हां. हं, हं.
हो.
अनुभव शेअर करायचा होता ताई.
हो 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 ताई, मला अनुभव म्हणजे ना परवाचाच आहे.
हं, हं.
आणि म्हणजे मी त्याच दिवशी तुम्हाला ज्या दिवशी अनुभव आला ना, मी त्या दिवशी तुम्हाला कॉल केला संध्याकाळी.
हो ना, पाहिला होता मी त्या दिवशी पण.
हो.
तुम्हाला नाव किंवा गाव सांगायचंय का?
हो सांगा ना, प्रणोती काकडे.
हां.
हो, म्हणजे ताई अनुभव असा आहे ना की कालचा परवाचा क्षण माझ्यासाठी खूप भयानक होता. म्हणजे मला काळ आला होता पण वेळ आली नाही.
हां? अय्या! काय झालं ताई?
हो, कारण की ताई म्हणजे आम्ही रामनवमी असती आम्ही श्रीरामपूरमध्ये आणि आम्ही गेलो होतो तर श्रीरामपूर मला असं डावा म्हणजे उजवा डोळा असतो ना, तो तर आधीच फडफड करीत होता बरं का.
हां, हां. हां, हां, हां.
पण मी तरी आम्ही दोघं गेलो आणि येताना ताई अक्षरशः साडी आहे ना, पदर माझा चाकात गुतत गेला.
हं. अरे, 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 अरे!
हो, आणि मी जाताना नामस्मरण करत गेलते ताई, पण येताना ना काहीतरी असं मन उदास झालं किंवा मी एकदम शांत होते, ते बोलत होते, मी काही बोलतच नव्हते की का बा काही व्हायचं होतं की काय हे पण.
हं. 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 अरे! हां, हां.
हो, आणि अचानकच ते पदर त्यात जात याला काही अंदाजच नाही की चाललाय पदर की काय.
अरे, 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 अरे!
हो, आणि तिथं मी मग नंतर आहे ना ताई अर्ध्या ह्याच्यात गेल्यावर, आणि ते श्रीरामपूर म्हणल्यावर सिटी आहे, त्याच्यात खूप वाहतूक पण राहते गाड्या त्या.
हां. हं. हो, हो, हो. बरोबर.
हो, आणि ताई अक्षरशः जे आता तुम्ही सांगा पूर्ण पदर गेलाय, थोडा पदर असता तर मी डोक्यावरून गेले असते खाली फरकटत.
हो. आई हो, हो. खरं आहे.
हो ताई, हो, मी अक्षरशः रडले ताई, खोटं सांगत नाही.
बरोबर.
माझा अनुभव म्हणजे आज अंधारी रात्र आहे.
बरोबर.
हो, मी इतकी रडले ना मी त्या दिवशी, मला अक्षरशः.
बघा ताई, म्हणजे स्वामी सेवा कुठेही आपल्याला स्वामी वाचवतात.
हो हो ताई, मला ना एक खरंच खूप मोठा अनुभव म्हणजे मी खरंच स्वामी म्हणलं खरं तुम्ही धन्य आहात स्वामी.
हं. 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 हं.
म्हणजे माझं जे मला वाटतं माझं मरणच त्यात होतं, पण मला तुम्हाला सांगते ते पदर कापला गेला गाडीत.
आई गं. आ!
आणि हो, आणि मी अचानक अशी आता समजा मी फरकटत तर गेले असते किंवा अशी लोह्यात तर गेले असते रंगळत, मी अक्षरशः असे उचलून फेकल्या सगळे खाली एका अंगावर पडले.
हो. हो. बघा ताई, किती स्वामींनी वाचवलं.
हो हो हो, आणि थोडं फक्त हाताला चटलं आणि थोडं कमराला. तर ताई म्हणजे एवढं येणारे विघ्न व थोड्याशात मला त्यांनी हे केलं.
हां, हां. बघा.
मी खूप मला हो खूप मोठा मी तुम्हाला इतकी रडले मला खरं स्वामी.
हं. <unintelligible> नवीन जन्म मिळाला ना ताई तुम्हाला.
हो ताई म्हणलं मला तुम्हीच माझ्या आई आहात म्हणलं, आता हे नवीन जन्म तुमचाच आहे स्वामी.
खरंय, खरंय, खरंय.
हो सोपं नाही ना, तिथले माणसं जे गोळा झालते ना ताई, ते सुद्धा म्हणले तिथले एक माणूस म्हणे तुम्ही खरंच काहीतरी पुण्य केलंय म्हणून तुमचं नशीब तुम्ही वाचल्या म्हणे.
हो.
हो कारण की असं सोपं नाही म्हणे वाचायचंय ना.
खरंच ताई.
आता लोक ते म्हणे काही काही गाडीत एकदा पदर गेला की काही काही बायांचं मुंडकं गेलेलं आहे ताई गाडीत.
हां. गेलेले आहे. हो, हो. कल्पना आहे ना ताई.
हो आणि माझा पदर आहे ना अजून सुद्धा गाडीत अडकायला त्यांनी काल काढला ना, तर मला वाटतं असं पिसापेक्षा मोठा आहे, असा इतका पदर गेला होता त्याच्यात.
हां. बापरे! मला तो म्हणजे असेल तर फोटो पाठवा.
हो हो ताई पाठवीन ना मी तुम्हाला, नक्की नक्की पाठवीन तो पदर फाटलेला.
नसेल तर नका पाठवू. हां.
आणि ताई म्हणजे विषय असा आहे, एवढा पदर जाऊन आपोआप कस काय येतो तो कापड?
बघा ना ताई, किती कमाल आहे.
हा कापू शकणार नाही ना ताई ते पूर्ण सगळं म्हणजे हा आता अख्खच ते पदर गेला असता ना माझा, म्हणजे परत किंवा मी उतानीच पडली असते डोक्याखाली.
हां. नाही, नाही. हो. ताई असंच होतं, काही अडकलं, ओढणी जरी साधी अडकली, तरी माणूस हेच होऊन जातं ना त्याच्यात पडतोच.
हो ताई असे लई मी पाहिले न्यूज पाहिलेल्या गाडीच्या हो पदर गेला कोणाचं कोणी गाडीवर जात.
हं. हो. बरं. हो, हो.
पण ताई मला हातावर निम्म खरचटलं फक्त थोडं कमरावर, पण मला अक्षरशः जसं उचलून कसं फेकीत तसं उचलून फेकलं गेलं मला.
हं. हां. बापरे!
मला काहीच कळलं नाही मी कसं काय खाली पडले.
आई गं! खरंच स्वामींची कृपा.
हो आणि मी मी कृपा आहे, कृपा आहे ताई, मी खरंच खरंच मी इतकी म्हणजे माझे मला इतकं रडायला येत होतं की मी उस्त रडत होते.
हं. हं. बरोबर ना ओ ताई.
हो नाही तर माझा काळ आला होता ताई, मी जगलेच नसते, जगलेच नसते ताई.
हं. नाही खरंय, खरंय.
खरंच.
स्वामींमुळे.
हो आणि मला अनुभव शेअर करायचा होता ताई म्हणून मी.
<chuckles> हो ना ताई, तुमचे किती मिस कॉल आणि मी जेव्हा करते तेव्हा तुमचं उचललं जात नाही आणि तुम्ही करता तेव्हा मी कारण माझा ऑलरेडी सायलेंट हां.
<chuckles> हो हो हो. नाही विषय झालता, मला आज वेळ होता आणि मी म्हणलं लावते आज ताईला, म्हणजे त्याच दिवशी मी लावला होता, मला राहवलंच नाही म्हणजे मी.
हो ना, हो ना. पाहिलं मी.
हो हो मला नाही स्वामी तुम्ही हात आणि कसं आहे लोक अनुभव दिव्यात पाहतात कशात फक्त ते दररोज जर अनुभवलं ना तर दररोज स्वामी असतात सोबत बस.
हं. रोजच. कसं बोललात ताई आणि मला तर इतकं म्हणजे ना रोज मला स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये असं हां, दाखवतच असतात आणि इतकं समाधान वाटत असतं ना ताई.
रोज रोज. हो हो. येतात. समाज हो. आणि तरी तुम्हाला सांगते मी गेल्यावर आहे ना पहिलं माझं एकदा असतं बाहेर पडलं एक तर पडत नाही आणि पडलं की स्वामी अष्टगंध घ्यायचा त्यांच्यासाठी,
हं. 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 हं.
धूप घ्यायचं उदबत्ती घ्यायची, म्हणजे गेलं तर मला स्वतःपेक्षा आधी ते करायची आवड राहते.
तेच, तेच. कसं बोललात तुम्ही.
हो. <laughs> हा हा
आता तुम्हाला सांगते ना माझा पण ताई मी म्हणजे सगळ्याच देवांना मी ते कपडे घालते, टोपी, हार छोटं-छोटं मला आवडतं ते.
हा हा.
मग आता माझी मी जी गाडी चालवते ना फोर व्हीलर त्याच्यात पण स्वामींची मूर्ती आहे.
आवडत. हा
तर मग त्यांना पण मी असे वेगवेगळे कपडे घालत राहते, टोपी घालत राहते आणि मग तर माझा मुलगा म्हणतो, "स्वतःच्या गाडीतल्या स्वामींना बघ केवढी करत असते, माझ्या गाडीकडे बघत पण नाही."
हो ना. बघ. <chuckles>
म्हटलं ज्याने त्याने आपलं-आपलं बघायचं ना म्हटलं.
हो, मग काय.
माझ्या इथे मी माझं करणारच म्हटलं आणि मग आणि तारक मंत्र लावलेलाच असतो माझा गाडीमध्ये ना.
करणारच आहे. हो, हो, मग काय.
हां, मग आमच्या शाळेतल्या शिक्षिका काही कधी येतात जातात. त्यांना पण मग ते मजा वाटते, की ताई म्हणजे मॅडम तुमच्यामुळे आम्हाला रोज हे ऐकायला मिळतं.
ऐकायला मिळतं, बरोबर आहे. नाही खरंच ही आवड.
<chuckles>
आणि तुम्हाला सांगते, तिथं मी घ्यायला गेले तिथं स्वामीचा फोटो होता.
हं.
जात नाही तर स्वामीचं गाडीवर नाव राहतं.
हां, हां, हां.
हो, आणि फक्त असं आहे की बाबा ती वेळ होती, काळ आलेला होता. पण मी त्यांना म्हणले ना तिथंच की अहो मला त्यांनीच वाचवलं.
हां.
ते म्हणले मग तुला तू पडलीच नसती.
हं.
अहो म्हणले मी पडले, पण मला बाय चान्स मोठी गाडी आली असती किंवा माझा पूर्ण पदर जर मी डोक्यावर पडले असते, मी राहिलेच नसते मग.
हं.
हे तरी हो थोडा चट्टा निघाला म्हणलं माझा फक्त.
कसं म्हणजे? ताई म्हणजे आता ना मला म्हणजे कसं ना, असं कुठे काय असं होतं ते मी आता मी मध्ये गावी गेली होती ना, आता गाडी चालवूनच गेली. पण त्या बाबतीत मला काही बोलायचं नाही, पण म्हणजे कुठल्याही पद्धतीने कसंही होऊ शकतं ताई.
हा हा. हो, नाही ताई, स्वामी तुम्हाला सांगते
म्हणून सेवा करावी आणि सत्कर्म करत राहावे.
करावे. आणि तुम्हाला सांगते ताई, नामस्मरण हे वठावर पाहिजेच, कायम पाहिजे.
हं. खरं आहे.
मला तुम्हाला सांगता हे व्हायचं होतं, हे काळाला मान्य होतं.
खरं आहे, खरं आहे.
कारण की मी यायच्या टायमाला आहे ना जरा माझं मन विचलित झालं किंवा काही म्हणा, मी अशी माझं मन विचलित झालं.
हं. हं.
मग काय असं म्हणतात ना, काही व्हायच्या आधी राग येतो किंवा काही.
हं. हो, हो, हो.
हो, अचानक ते म्हणले तुला काय घ्यायचं घे, तुला काय घ्यायचं घे, तुला काय खायचं काय. पण मी काहीच बोलला ना, एकदम शांत झाले.
हं. हं.
माझं मन नाराज झालं, मला काय कळेनाच मी काय झालं. आणि नामस्मरण जाताना माझं चालूच होतं बरं का. आणि यायच्या टायमिंगला तसं झालं मला, म्हणजे हे होणार होतं म्हणून नामस्मरण तोंडात नव्हतं, पण तरी लक्ष माझ्या स्वामींकडे होतं.
हां, हां. हो. हं. बघा ताई, किती सुंदर.
हो, म्हणून तर स्वामींनी म्हणजे एवढा पदर गेला तर मी तुम्हाला फोटो पाठवून तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाबा इतका पदर जाऊन कस काय वाचल्या.
नाही पाठवाच ताई मला. नक्की पाठवा ताई मला तो फोटो.
हो, आणि तो जळाला पण खालून खालच्या ह्याच्यात, आणि ते म्हणजे ते कापला कस काय गेला, मला ते हे वाटतं की खूप
हां, म्हणजे ते केवढं आश्चर्य आहे ताई. कोण आहे तिथे काय हे करायला?
आश्चर्य आहे.
पण स्वामीच ना ताई शेवटी.
नाही नाही, आणि तिथं काय हो, आणि ते कापणार नाही ना पदर. तुम्ही सांगा आतमध्ये काय कैची आहे का तलवार आहे बाबा ती कापणार आहे म्हणून.
हां. हां.
गाडी सगळी मऊच राहते ना हो, त्याची तारी सगळ्या मऊच राहतात, ते काय कुठं हे नाही ना.
हं. खरं आहे.
हो, आणि म्हणजे तो कापला आणि ताई अक्षरशः मी समजा फरकटत गेले असते. फरकटत नाही, मी अलगद फेकले अलगद ताई.
हो. बापरे!
आणि गाडी एक पण नाही, चिटपाखरू नाही, मोटरसायकल सुद्धा नव्हती तिथं.
ओह!
आणि मला उचला शिवाय 2-4 माणसं तिथं आले, त्यांनी खुर्चीवर बसविलं.
बापरे!
आणि शिवाय ते झाले ते माणूस सुद्धा म्हणे तुम्ही नशिबान आहात ताई म्हणे, तुमचं पुण्य आहे, नाही तर हे कोणीच जगत नाही म्हणे अशा ह्याच्यात.
खरं आहे ना ताई.
हो हो. पण हो ताई, म्हणजे मी तुम्हाला मला मी त्याच्या आधी एक तुम्हाला मेसेज केलता, म्हणजे माझ्या बहिणीचा सांगायचं होता मला.
अगदी बरोबर आहे. हं. हां, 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 हां.
हो, म्हणजे माझ्या बहिणीचाच असा मी माझ्याकडेच होती ती डिलिव्हरीला, इथंच दिलेली आहे, पण माझ्यापाशी होती ती.
हं.
आणि तिच्यासोबत मीच गेले होते लोणीमध्ये PMT बघा.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
हो, तिथं गेले होतो आम्ही तिला घेऊन लोणी याच्यात संगमनेर.
हं.
आणि ताई तुम्हाला सांगते, तिथे गेल्यावर त्यांचा स्वामीचा फोटो होताच, पण ताई त्यांना तिचा ना बाळाचं नाळ पूर्ण गळ्यात अडकलेली असं सांगितलं होतं डॉक्टरनी.
हं. हां. अरे बापरे! हां, हां.
हो, आणि तिथं आता कसं आहे, बाळ चोरीला जाते म्हणून प्रसूतिगृहातच ज्याच्या ज्याच्या पेशंट पाशी हे राहते सगळे.
हं.
तर मी तिच्यापाशीच होते.
हं.
आता तिची डॉक्टरनी सांगितलं, तिला त्रास होत होता आणि म्हणे शिजर नाही तर शिजरच करावं लागेल म्हणे, कारण की बाळाची नाळ जी गळ्यात गेलेली ना, तर नॉर्मल होणारच नाही म्हणे.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग त्यात काही डॉक्टर म्हणली होती बरं का ते, की 100तली एक जण आम्ही नॉर्मल करतो शक्यतो, पण मग त्रास होईल.
अरे! हां, हां, हां.
मग आता शिजर म्हणलं मला टेन्शन आलं, कारण की आई आलेली नव्हती माझी, मी एकटीच होते ना.
हं. बरोबर. हं.
आणि मग मी मला शिजर म्हणलं राहतं ते कसं आहे, आधूच राहतं ना हो.
हो, खरं आहे.
हो, पण मग मी स्वामी म्हणलं, स्वामी तुम्ही जर 2 मिनिटात हिची डिलिव्हरी झाली तर मी त्या बाळाचं नाव समर्थ ठेवीन म्हणलं.
हं. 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 हं.
तर ताई 2च मिनिटात तिला डॉक्टर म्हणले, अरे बाळ बाहेर आलं, बाहेर आलं, 2च मिनिटात ती झाली.
हं. काय? <laughs> किती छान.
हो हो ताई, खूप कृपा आहे, खूप खूप कृपा आहे स्वामीची माझ्यावर.
खरंच. खरंच, खरंच ताई.
हो, आणि शिवाय ताई तिच्या तुम्हाला सांगते, एक 8 दिवस एक लेडीज पेशंट तिथं इतकी सासू होती तिच्यासोबत, आणि ती खूप तिला त्रास होत होता, ते बाळाची हालचालच होत नव्हती.
खूप. हं. हां, हां, हां.
हो, अजिबात होत नव्हती. आणि शिवाय तिला जेव्हा सीझरला न्यायचं होतं ना, तेव्हा ते डॉक्टर म्हणे की बाळ मेलेलं आहे म्हणे पोटात.
हं. अगो बाई!
हो, आणि काय सांगत हे संजोग एक असं योग योग, तिची आई आली, ते मुलीची सासू होती सोबत, पण आई आली अचानक तिथं.
हं. हं. हां, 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 हां.
तर मग आईच्या तोंडात नाव काय असावं ताई, स्वामी समर्थांचा जप चालू होता.
ओह!
हो, आणि ताई मी ज्यावेळेस त्या आमच्या बाळाला काचीत थोडं कावीळ थोडासा नॉर्मल झालता म्हणून त्याला पण सांगितलं होता, म्हणून मी तिथं गेले काचेच्या पेटीत ठेवायला मुलाला.
हं. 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 हां, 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 हां.
तर ताई ती मुलगी जिथं तिथं सांगितलं होतं ना बाळ पोटात मेलेलं आहे, ती तिला मुलगी झाली, ती चांगली झाली.
हां, हां.
शिवाय ती काचीच पेटी तिला पण ठेवायचं होतं वजन कमीमुळं, तेव्हा ती तिची आई मला भेटली आणि ती म्हणे नाही मुलगी झाली चांगली पण झाली.
हां.
जी डॉक्टर म्हणली होती, हो, जी डॉक्टर म्हणली होती ना पोटात बाळ मेलंय, ती मुलगी जिवंत होती.
हां, हां. हां. बापरे! बघा ताई.
आणि मी पण आहे ना ताईच प्रार्थना केली होती की स्वामी चांगलं, म्हणजे जी जी आई भक्त आहे मला या मुलीला काहीच होणार नाही, मनातले मला काहीच होणार नाही, सगळं चांगलं होणार आहे.
हो. अरे! खरं आहे, खरं आहे.
आणि तिला मुलगी झाली ताई.
किती छान. <chuckles>
जे अशक्य ते शक्य झालं.
हो, शक्य ते शक्य करतातच स्वामी.
नाही हो ताई, खरंच खूप मी खोटं सांगत नाही मी, माझा जीव आहे ना, म्हणजे माझ्या मरणातून दारातून मी काल वापस आले ताई.
हं. हं. खरंच नवीन जन्म झालाय ताई तुमचा.
नवीन मी खूप रडले रस्त्याने आता.
आता त्या स्वामींसाठी आता इथून पुढे तर जास्तच करा अजून आणि तुम्हाला स्वामी अजून अनुभव देतील छान.
हो ताई, मी खूप,
तुम्ही शेअर केला ना ताई आता.
हो नाही, मी खूप ताई तुम्हाला खोटं सांगणार नाही, आता स्वामींना सोडणार मी एक किती असलं काम तरी नामस्मरण कायम चालू ठेवणार, चुकणार नाही.
हां.
सेवा नाही चुकणार ताई, कारण की स्वामी आहे ना खरंच माय आई आणि बाप कोणी नसतं त्या टायमिंगला सर माझं मरण आलं असतं ताई, कोण होतं, आई का वडील का भाऊ किंवा नवरा जरी सोबत असला, मरण काय कोणी चुकवलं असतं का?
बरोबर आहे. हं. हं. तर नाही, अगदी बरोबर आहे ताई.
पण त्या टायमिंगला त्यांनी मला वाचवलं.
कसं बोललात आणि ना माझं पण ना फार काही सेवा नसते, पण जेवढे काही आपले स्तोत्र किंवा काय असेल आणि कंटिन्यू नामस्मरण हे चालू असतं.
हो हो हो
त्यामुळे बऱ्याच गोष्टी इतक्या सहज होऊन जातात ना ताई, आपल्याला कळत पण नाही की स्वामी होते इथे आणि स्वामींनीच केलं असेल.
हो. आणि ते होऊन जातात. केला असेल. आणि तुम्हाला सांगते ना ताई, मन एक स्वच्छ पाहिजे. एक आपल्याला वाटतं की बुवा आपलं मन चांगलं आहे म्हणून आपलं सगळे फसवितात, पण असं वाटत नाही कुठंतरी आपल्याला वाटतं ना स्वामी आपल्या सोबत आहेत, बाकीचे कोणी कसे असू द्या.
हे बरोबर आहे. हं. हं. कसं बोललात आणि कोणी आपल्याशी कसंही वागलं ना ताई, आपले कर्म जर चांगले असतील ना, त्याचं फळ आणि जरी आपल्या आयुष्यात कोणी आले वाईट, तर आपले गेल्या जन्मीचे प्रारब्ध म्हणायचे.
हो. प्रारब्ध प्रारब्ध, बरोबर आहे ताई, बरोबर आहे.
म्हणून ते आपल्यासाठी आले आणि आपल्याला धडा शिकवून गेले असं म्हणायचं.
आले शिकून गेले, बरोबर आहे.
हं.
नाही बरोबर आहे ताई, मी तुम्हाला सांगते ना, माझे तर लई अनुभव असे आहेत की मी तुम्हाला सांगू शकत नाही इतके आहेत, पण नक्की तुम्हाला नंतर पण शेअर करेल.
हं. हं. हां. नक्की, नक्की शेअर करा ताई. मी शेअर करते हां.
हो हो, आणि मी हे फोटो पाठवेन तुम्हाला पदराचा.
ठीक आहे. मला नक्की पाठवा ताई. हो.
हो हो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो.